नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज एक सिक्रेट आहे जे आईसाठी आहे आणि ते सिक्रेट फक्त पप्पांना, मला, दीदीला आणि मामालाच माहिती. तर ते सिक्रेट तुम्हाला सांगतो, त्या स्टोअरमध्ये जाऊन घेऊन यायचं आहे ते सिक्रेट. मग आपण जाऊन आता इथे घरात बोलले, घरात ना सगळी ऐकतात घराच्या बाहेर. हे बघा तुम्हाला, हां हे बघा, अशी रूमच्या बाहेर असतातच. मग मला माहिती असतं ना, रूमच्या बाहेर सगळी अशी मंडळातच असते. मग तुम्हाला तिथं गेल्यावर मी सांगतो काय आहे काय नाही ते. तर आपण पुढं कंटिन्यू करू. दीदी कसं आहे पण जे आहे ते
चकली छान आहे.
चलो तर आपण भेटू, स्टे ट्यून. मामा येणार आहे घ्यायला. बाय. आता चाललाय चहा आणि शंकरपाळ्यांचा नाश्ता. ऐश्वर्या तर काय पारुशा पन्नास खाती आहे.
म्हणून त्यांचा चहा
श्रुतिकाची आंघोळ झालेली नाही, पण पारुशीच आहे.
दूध पण नाही.
हां, फक्त दीदीने आंघोळ केलेली आहे. दीदी फ्रेश आहे आणि मी फ्रेश आहे बास, बाकी सगळी पारुशी.
काय खातो राव तू मग?
आज आईने आम्हाला दोघांना पण उठण्याने मस्त आंघोळ घातली.
हा, आणि फक्त काय काय असतात पारुशी, काय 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 असतात पारुशी.
कोण?
अहो असतात काय काय पप्पा.
आधी मुस्काट पुढे ना तू. तू जरा तोंड गप ठेव.
इकडे इकडे बघ माझ्याकडे.
हा, पप्पांनी पण आंघोळ केलेली आज.
पण ते फ्रेश नाही आहेत.
सगळ्यांना सनसिल्क चांगलं.
आज म्हणजे रोज. हा, ते फ्रेश नाही, ते काय दिसते.
हा, मी बघा.
त्याला फार आवडते गेलं का रे चहा काळा म्हणजे माझ्या.
खाल्ल्यानंतर भेटू आपण. चलो बाय.
Few moments later.
आम्ही आता चाललेलो आहे, तुम्हाला जे काम सांगितलेलं ते काम करायला. दीदी मागून येते, कोणाला शक नाही यावं म्हणून मी डबा घेतलेला आहे. जाता आता डबा द्यायचा आहे. आणि काकांची गाडी पण माझ्याकडेच आहे, काकांना द्यायची. मग आता बघू, मामा पण येतोय डायरेक्ट फाट्यावरती. मग आम्ही तिघं जण जाणार. स्टे ट्यून, बाय, भेटू. तर आता आपण चाललेलो आहे आपलं सरप्राईज घेण्यासाठी आणि मामा तिकडे डायरेक्ट फाट्यावर आहे, थांबलेला आहे, आपली वाट बघतोय आणि आपण मग जाऊ डायरेक्ट. मग तिथून आपण कंटिन्यू करू ब्लॉग. चलो.
GB sorry, 8 GB 256 GB 25,000 रुपयाला जातो. त्यातला प्रो एक व्हर्जन आहे तुम्हाला. व्हाईटनिंग येते, इथं तुम्हाला येत नाही, नॅचरल कलर राहतो.
मामाचे 15 मिनिटं झालेले आहेत आणि मामा आता इथं आलेला आहे. 1-1.5 वाजल्यापासून मामाचे 15 मिनिटं होत होते, तर 1:30 वाजल्यापासून 3 वाजता मामाचे 15 मिनिटं संपलेत.
काय म्हणलेला, 15 मिनिटात येणार आणि 1.5 तास लावलेला आहे.
तर मामाने आदित्यची अंगठी चोरलेली आहे, त्यामुळे आदित्यने मामाचा गोप चोरलाय.
तर हा, मी गोप सरलेला आहे मामाचा, पण वाटत नाही ग असं मामाचं गोप एवढं एवढंच असं
लहानपणीचा होता.
लहानपणीचा. आ गया है हमारा.
फायनली आईचं सरप्राईज फोन घेतलेलं आहे. आता आईला घरी जाऊन ते सरप्राईज देऊ आपण. ले ले दिवस असलं गेलाय ना आज, ले कटाळा आला. एक फोनच्या मागं आमचे 5-6 तास गेलेत. राजा आईसाठी करू शकतो तेवढं. भेटू आपण आता, हे फोन पॅक करू आणि डायरेक्ट घरी गेलो आईला गिफ्ट देऊ. चलो भेटू 2च मिनिटात. आलेलो आहे आरेश्वराला ड्रेस घ्यायला, कारण उद्या आहे भाऊबीज, मग त्यांना काहीतरी घ्यायला पाहिजे ना. मग आलेलो आहे अनलिमिटेडला, तिथून आपल्याला काय भेटेल ते बघू. ते कपडे तर भरपूर आहेत. चला तर 2 मिनिटात भेटू आपण परत, भेटेनच काहीतरी. 2 शर्ट चॉईस केलेले आहेत दीदी, आता तिच्यासाठी पण चॉईस करते, मग ते घेऊन जाणार आहे. जाता आता ज्यूस पण पितो, कारण असले दमले ना आज अक्षरशः ना, थांबून थांबून कर पाय दुखायला लागले. तर पण कंटिन्यू राहा. हा, फाइनली शॉपिंग हो गई है, अब जाएंगे हम जूस पीने. जूस पीने के बाद सैंडल बने रहिए. आता ज्यूस पार्टी करतोय दोघं जण. ज्यूस पिऊन झाले काय करायचे दीदी? सांग ना.
घरी जायचं.
सँडल घ्यायला बघू आता दीदी आणती का नाही. आम्हाला तर काय पसंत नाही पडत आहे. सँडल घेतला तर घेणार, नाही तर नाही घेणार. बॅगचं पण काय खरं नाही, घेतलं तर घेणार नाही तर नाही. कारण आता पायाचा डायरेक्ट भुगा झालेला आहे. भुगा 1:30 वाजता निघालेलो, 7:30 झालेले. आता असं झालं कधी घरी जाणार. आता तर मी डायरेक्ट ब्लॉग डायरेक्ट घरात गेल्यावरतीच कंटिन्यू करणार आहे, जेव्हा आईला सरप्राईज देणार आम्ही तेव्हा. चला मग भेटू आपण पुढं, बाय.
ते म्हणून मला सांगितलं आणि नेहमी तुमच्याकडनंच नेतो आम्ही.
नाही, तो 350ला आहे.
मला माहिती आहे की आता रायकर तुमच्याकडनंच घेतो.
सगळे आलेले आहेत, आई आणि मम्मीनी पण आवरलेले आहे. आणि आता टाईम आलेला आहे की पप्पा आईला गिफ्ट देतील, जे आम्ही सकाळपासून हे केलेलं आहे. आईची रिॲक्शन बघू काय असणार आहे. तर आईची रिॲक्शन तर मला माहिती नाही काय असणार, पण बघू. चलो, आईला काहीच आयडिया नाही आहे.
की आम्ही तिच्यासाठी पप्पांनी सांगितल्याप्रमाणे सरप्राईज गिफ्ट आणलं. आम्ही आज केलं होतं सरप्राईज गिफ्ट आणलं तर ते.
ते सांगितलंय सगळं त्यांना, सोबतच होते. <laughs> तर आईची रिॲक्शन काय ते मला बघायची. रडन काय. आमच्या घरी आज 2 हिरोईन आहेत.
ही काय म्हणतो रे?
ती काय म्हणते, मी यांच्या उठून तिला काय.
आई जरा आता आता आईला असं झालंय की उड्या मारायचं का काय?
व्हिडिओ. अभिनंदन गिफ्ट भेटल्याबद्दल वहिनी साहेबांचं. आम्हालाही दाखवा गिफ्ट. ओके ओके, वा वा.
जाळांदूर संघ, जाळांदूर संघच आहे आज.
थोडासा स्टॉप कर, लय मोठा. जरा बोलू दे. कशाला? आता ते डायलॉग होता.
अहो कशाला?
आई काय वाटतं काय असं?
बसा.
हे ना, हे सगळे ना उगाच आहे तिथं.
हा.
फोडायच्या आधीच. दीदी, माझं मेमरी कार्ड कुठे आहे का? आईला उद्या हे करायचंय मला.
आईच्या फोन मध्ये.
आईला माझा फोन, अयो फोन दिला वय. आयु शपथ.
आधी तू वाचलास.
मी माझा फोन वाचला बाबा.
आधी बच गया.
आई आई.
ऐक, तिथं फोडलेले फक्त.
सरळ ठेव फक्त.
पण जेव्हा जेव्हा तुझा फोन न्यायचा जो विचार करतो ना, त्याला नवीन फोन भेटतोय. मी पण म्हटलं होतं मी आधीचा फोन नेणार.
हा बरोबर, म्हणजे माझा फोन लकी आहे.
हो, खालून धर आता खाली.
ते बटन दाबा.
उलटा दाखव आधी.
उलटा पण दाखव.
आई शपथ.
ऍपल आहे.
कस काय पाडवा.
अरे ते बटन दाबा.
ते स्विच ऑफ, थांबा.
ते उघड ना स्विच ऑफ.
जाळ आता रे रडायला आलेले तो.
काका बघा इमोशनल झालेले आहेत. सरप्राईज मुळे काकाला इमोशनल झालेले आहेत.
ओके.
लय लय इमोशनल झालेले आहेत.
पप्पा द्या.
जेवणाचा कार्यक्रम.
जरा तिकडं.
एकच नंबर. आर्या, जेवण कसं झालंय?
नाही नाही, ते इकडं.
आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम खायला.
खायला म्हणजे सगळ्यांसाठी आणायला.
म्हणजे आधी आणणार सगळ्यांसाठी.
नाही तर ते ब्लॉग बघून म्हणतील परत की ए तुम्ही एकटेच गेलते का खायला?
हा, तर आता आईस्क्रीमच्या ठिकाणावर पोहोचल्यावर तुम्हाला डायरेक्ट आलेलो आहोत आईस्क्रीमाच्या ठिकाणावर. तर आता बघू कोणती आवडतीये. बघू शकता तुम्ही. आता बघू ह्याच्यातली कोणती आवडतीये. डार्क फॉरेस्ट नाही.
दीदीला म्हण कॉर्नेटो नाहीये.
बघू जरा 2 मिनटं फोन लावायचा आहे घरी, भेटू. आम्हाला काय इथं आईस्क्रीम आवडलेली नाही आहे, तर आम्ही आता इथं पुढे आमच्या ओळखीच्या काकांकडे चाललो आहे. होप की त्यांच्याकडे आम्हाला पाहिजे तशी आईस्क्रीम असेल.
ट्राय करायचं ते.
तर भेटू त्या दुकानात अमूलच्या. चला.
तू काय त्या बिंदास का वेगळं तुला काढतीये का?
भिंदस काव्याचं काय संबंध? ए नको बाई, तिने ब्लॉग बघितला तर येईल घरी भांडायला.
येऊ दे की, तेवढं चांगले मीटअप तरी होईल.
हा ते पण आहे. तर इथे आता पुढे चाललो आहोत आम्ही. तर इथे जरा ओळखीचे आहेत. चलो नाही. सो आम्ही घेतलेली आहे आईस्क्रीम, बघू शकता बॉक्स भरून. दुकान काय सजवलंय काकांनी मस्तच. तर आता घरी जाऊन भेटूयात. Stay tune.
तर आम्ही आलेलो आहे घरी आणि डायरेक्ट बॉक्सेस घेऊन आलेलो आहे. तर घेऊ आईस्क्रीमचा आस्वाद घरी गेल्यावर. नको, काय गरज नाही.
तर तुम्हाला आज आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Bye bye.
चलो बाय.
झोपू द्या आता, जावा.
अरे जावा आता.
संपलाय व्हिडिओ.
बाय बाय.
जा.
<laughs> Bye bye guys, good night.
पूर्ण.